श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो जगामध्ये अशा खूप काही गोष्टी असतात, त्या गोष्टींमुळे आपलं आयुष्य पुढे जात असतं आणि हे आयुष्य आपल्याला पुढे घेऊन जायचं असतं, कारण हे आपण ते आयुष्य थांबवू शकत नाही. आपल्याला पुढे जायचं असतं. कोणत्या ना कोणत्या गोष्टी असतात ज्या गोष्टींमुळे आपल्याला अडचणी येत असतात. खूप अडचणी येऊन आपण अशा पद्धती अशा प एका वादळामध्ये गुरफटून जातो की तिथून आपल्याला बाहेर निघणं शक्यच नसतं. तर अशा वेळेस मित्रांनो माझं माझी एक गोष्ट तुम्हाला लक्षात म्हणजे माझी एक गोष्ट तुम्हाला मदत करू शकते की माझ्याही आयुष्यामध्ये मी जेव्हा इथे मुंबईमध्ये आलो होतो किंवा इथं मी जेव्हा पहिला पाऊल टाकला तर त्यावेळेस मलाही वाटत होतं की मी आता काय करणार, मला काही सुचत नव्ह नव्हतं की आता नवीन शहरामध्ये आलो, आता मी कशा प्रकारे इथं राहू शकतो आणि कशा प्रकारे मी पुढे जाऊ. इथं माझे दोन बहिणी बहिणी होत्या, बहिणीचं लग्न होतं, त्या बहिणींना सांभाळणं होतं, त्यांचं शिक्षण होतं. एक बहीण तर मोठी होती, एक बहीण माझ्यासोबतची आहे, पण तिचं शिक्षण, तिचं सांभाळ कि किंवा आई पण आहे. या सर्व प्रकारच्या गोष्टी, स सर्व प्रकारच्या अडचणी माझ्या आयुष्यात येत होत्या. पण मित्रांनो, जेव्हा आपण अशा काही अडचणींमध्ये असतो ना, पण तिथं आपण वाट शोधण्याचा प्रयत्न नक्कीच करावा आणि केलाच पाहिजे. तुम्ही मदतीचा हात कोणासमोर तरी प ठेवू शकता, पण जर समजा समोरून कोणतीही मदत येत नाही किंवा त्या मदतीच्या आड कोणी व्यक्ती येते तर आपल्याला ती मदत सोडून आपल्याला स्वतःहून पुढे जाणं खूप गरजेचं आहे. तुम्ही स्वतःहून प्रयत्न केल्याच नाहीत तर तुम्ही स्ट्रॉंग होणारच नाही ना. तुम्ही स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे. जर समजा समोरून तुम्हाला स्ट्रॉंग बनवतंय कोणीतरी, तुम्हाला पुश करतंय, तर याला काय मतलब नाही. तुम्ही जर स्वतःहून एफर्ट घेत असाल की आता मी पुढे काय करणार, आता एक एक वर्ष पुढे जात चाललं आहे, आपल्याला एक एक वर्षानंतर अडचणी येत चालल्या आहेत, समजत चाललेल्या आहेत, आता आपल्याला काय करायचं आहे. तर त्यावरून एक मला गोष्ट समजली होती की अशा वेळेस ना आपल्या नातेवाईक वगैरे कोणी मदतीला येत नाही, आपल्यालाच आपलं आयुष्याचं गणित हे पुढे घेऊन जायचं असतं. त्याचे वजाबाकी, भागाकार, गुणाकार आणि बेरीज हे आपल्यालाच करायचे असते आणि हे आपण ते प्रत्येकाच्या आयुष्यावरती जेव्हा ती घटना घडत असते किंवा जे क्षण येत असतात तर त्याच क्षणाला ती गोष्ट करणं खूप गरजेचं आहे. कारण मी आता जरी तुम्हाला एवढं ओरडून सांगितलं, पण हां, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण जर कोण असा व्यक्ती असला की जो त्याच्या आयुष्याला पुढे घेऊन जाता येत नाही आहे त्याला, तर तुम्ही त्याला मदत करू शकता. किंवा हा व्हिडिओ जर त्याच्यासमोर येतोय किंवा हा व्हिडिओ जर तुमच्यासमोर येतोय आणि तुम्हाला वाटतंय की हा व्हिडिओ त्याच्याकडे घेऊन जावा किंवा त्याला शेअर करावा की कशा प्रकारे पुढे जायचं आहे. मी असं तर सांगत नाही की मोठे मोठे लोक जसे पुढे जायचं म्हणतात, ते आपले संदीप महेश्वरी पण आहे, बाकी मोठे मोठे मोटिवेशनल स्पीकर्स जे आहेत या गोष्टी सांगत असतात, पण प्रॅक्टिकल ज्या गोष्टी असतात ना, तर त्याच प्रॅक्टिकल गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या असतात आपल्याला पुढे जाण्यासाठी. कारण हे मोठ्या लोकांची मोठी स्वप्न असतात, मोठ्या लोकांकडे पैसेही खूप असतात, तर त्यांच्या अडचणी वेगळ्या असतात, पण आपच्या आपल्या ज्या गोष्टी असतात तर त्या गोष्टी आपल्यालाच माहिती असतात. तर त्यासाठी मित्रांनो, जर कोणी असा मित्र व्यक्ती को कोणीही असो, जर तुमच्या जवळपास असला तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्याला एक छोटंसं मोटिवेशन मिळेल की अशा प्रकारच्या भागातून आपल्याला पुढे कसं जायचं. तर मी जेव्हा त्यावेळेस होतो तर त्यावेळेस मी हळूहळू पुढे जाण्याचा प्रयत्न करत होतो की कश पेपरमध्ये नोकरीचं ज जे ॲडव्हर्टाईज असतात ते बघणं, परत कुठे जाऊन कंपनी एम आय डी सीमध्ये शोधणं, अशा प्रकारचे मी कामं शोधण्याचा प्रयत्न करत असतो. किंवा कपड्याची दुकानं आहेत, तर जो मार्ग मिळेल मी त्या मार्गाला जात होतो आणि जिथून आपल्याला पैसा मिळवता येईल त्या मार्गाचा मी उपयोग करत होतो. असं नाही की कोणताही वाईट मार्ग होता, नाही, चांगलाच मार्ग, पण चांगल्या मार्गाने आपल्याला पैसे कसे मिळवता येतील तर त्याचा मी प्रयत्न करत होतो. तर मित्रांनो, पुढे जा जाऊ शकतो. श्री स्वामी समर्थ जर तुम्ही मानता त्यांना तर ते पुढे पोहोचवतील, पण तुम्हालाही काही एफर्ट घ्यावे लागतील, तुम्हालाही काहीतरी प्रयत्न करावे लागतील, तर तुम्ही या आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकता. तर जर तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी येतात आहे तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला मदत करणार आहे. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यापर्यंत असे अनेक व्हिडिओज येणार आहेत की जे तुमच्या आयुष्याला कलाटणी देण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर नक्कीच या व्हिडिओलाही शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अडचणींसोबत किंवा माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.